नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी दोन हजार सव्वीसची सुरू झालेली आहे त्यासाठी आपण शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे वीस सामान्य ज्ञानचे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे जे प्रश्न आहेत हे पूर्णपणे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि चालू घडामोडी दोन हजार पंचवीस वरती आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपण या प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा Naukri Insider, तर या टेलिग्राम चॅनलवरती आपण ही पी डी एफ उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, हा आपला तिसावा व्हिडिओ आहे या सिरीजवरती. यापूर्वीचे जे एकोणतीस व्हिडिओ आहेत यांच्या सर्व पी डी एफ आपल्याला टेलिग्रामवरती मिळून जातील. सोबतच आपल्याला प्रत्येक व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या शहराला भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपला टी सी एस पॅटर्नमध्ये दोन हजार एकोणवीसला विचारण्यात आला होता आणि दोन हजार तेवीसला सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. भारताचे पॅरिस म्हणून भा-, कोणतं शहर ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, तर जयपूर हे जे शहर आहे, जयपूर शहर, तर जयपूर या शहराला भारताचे पॅरिस या नावानं ओळखलं जातं. मग जयपूरवरती अजून एक प्रश्न विचारला जातो पहा, पिंक सिटी, पिंक सिटी किंवा गुलाबी शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं? लक्षात ठेवा, यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील सर्व राज्यांदरम्यान क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? म्हणजे सरळ सरळ आपला प्रश्न असा विचारलाय की भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने जे काही मोठे मोठे राज्य आहेत तर त्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे मित्रांनो, कारण यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर तिसरा क्रमांक आहे महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये. तर मग या ठिकाणी आपण भारतातील जे काही मोठे राज्य आहेत क्षेत्रफळाच्या दृष्टीने ते पाहणार आहोत. सर्वात पहिला क्रमांक आहे पहा राजस्थानचा. राजस्थानवरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य कोणतं? तर ते आहे पहा राजस्थान. दुसऱ्या क्रमांकावरती कोणतं आहे? तर मध्य प्रदेश हे दुसऱ्या क्रमांकावरती आहे. महाराष्ट्र जे आहे हे तिसऱ्या क्रमांकावरती आहे. उत्तर प्रदेश हे चौथ्या क्रमांकावरती आहे आणि गुजरात जे आहे हे पाचव्या क्रमांकावरती आहे. मग या ठिकाणी अजून कन्फ्यूज होणारा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पण उत्तर प्रदेश जे आहे हे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये पहिला क्रमांक आहे आणि महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कुंभमेळा भारतातील ठराविक चार ठिकाणी आयोजित केला जातो. खालीलपैकी कोणते स्थान आहे ज्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जात नाही?
यावरती सुद्धा आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. तर जो कुंभमेळा असतो हा आपल्या भारतामध्ये चार ठिकाणं जे आहेत तर त्या ठिकाणावरती तो आयोजित केला जातो. पण आपल्याला जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यापैकी एक ऑप्शन असा आहे की ज्या ठिकाणी कुंभमेळा भरत नाही आणि सर्वांना माहीत आहे की ते असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. तर बनारस जे आहे हे आपलं उत्तर होईल. पण बनारस या ठिकाणी कुंभमेळा जो आहे तो भरला जात नाही. मग चार ठिकाणं कोणकोणते आहेत तर पहा, जर आपण याचा परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचार जर केला, जर आपल्याला दोन हजार एकोणवीसच्या आधी जर प्रश्नपत्रिका काही असतील तर त्यामध्ये अलाहाबाद असं नाव होतं. लक्षात ठेवा, प्रयागराज जे नाव आहे तर त्या ठिकाणी अलाहाबाद होतं. पण सध्याचा विचार केला तर प्रयागराज, लक्षात ठेवा, प्रयागराज पहिला, दुसरा क्रमांक आहे तो आहे पहा हरिद्वार, तिसरा क्रमांक आहे महाराष्ट्रातील नाशिक आणि चौथा क्रमांक जो आहे तर तो आहे पहा उज्जैन. तर या चार ठिकाणी भारतामध्ये आपल्या कुंभमेळा आयोजित केला जातो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, स्वातंत्र्यानंतर समान नागरी संहितेची म्हणजे you see C अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? यावर सुद्धा आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यानंतर समान नागरी संहितेची अंमलबजावणी करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर उत्तराखंड हे राज्य स्वातंत्र्यानंतर you see C म्हणजे काय तर समान नागरी संहितेची अंमलबजावणी करणारं आपल्या भारतातील पहिलं राज्य ठरलेलं आहे उत्तराखंड. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वाहतूक पोलीस वाहनाचा वेग तात्काळ मोजण्यासाठी जे उपकरण वापरतात त्यातून खालीलपैकी काय प्रक्षेपित होते? यावरती प्रश्न लक्षात ठेवा. या ठिकाणी आपल्याला त्या उपकरणाचं नाव विचारलेलं नाही. या ठिकाणी काय विचारलं की जे उपकरण वापरलं जातं त्याला आपण काय म्हणतो, स्पीड गन असं म्हणतो. लक्षात ठेवा, काही काही ठिकाणी नावं त्याची वेगळी आहेत पण स्पीड गन हे कॉमन नाव आहे. तर जे वाहनाचा वेग किती आहे हे मोजण्यासाठी काय स्पीड गन वापरली जाते, पण जी स्पीड गन वापरली जाते त्यातमधून काय प्रक्षेपित होतं त्यावेळी आपल्याला त्या वाहनाची स्पीड कळून येते. तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर रेडिओ लहरी, रेडिओ वेव्ह ज्या आहेत तर त्या काउंट केल्या जातात किंवा त्या प्रक्षेपित होतात आणि त्यानंतर त्या वाहनाचा वेग जो आहे तो आपल्याला समजून येतो. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमधून प्रवाहित होणाऱ्या नदीचं नाव काय आहे? हा प्रश्न आपल्याला विचारलेला होता दोन हजार एकोणवीसला वनरक्षक भरती. सेम हाच प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीसला जी मुं-, उच्च न्यायालय भरती झाली त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. एक अशी नदी आहे की जी सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमधून प्रवाहित होते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर कृष्णा नदी. लक्षात ठेवा, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यामधून प्रवास करते. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी हा अंदमान आणि निकोबार द्वीपसमूहातील डॅश बेटावर आढळतो. या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे. आपल्याला पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न जवळपास आठ वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे आवाजामध्ये चेंज आहे, थोडंसं समजावून घेऊ शकता. भारतातील एकमेव सक्रिय असणारा एक ज्वालामुखी आहे जो अंदमान आणि निकोबार या द्वीपसमूहातील कोणत्या बेटावरती आढळतो? तर तो आढळतो ऑप्शन क्रमांक चार, तर बॅरन बेटावरती. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरात बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय आहे? सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. बँक ऑफ महाराष्ट्र, एक प्रकारे आपण ही बँक म्हणू शकतो पहा, बँक ऑफ महाराष्ट्र. तर या बँकेचं आपल्याला हेडक्वार्टर विचारलेलं आहे की कोणत्या ठिकाणी आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर पुणे या ठिकाणी आहे पहा, बी ओ एम म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्यालय. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, गरुडा एरोस्पेसने देशातील पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्र कोणत्या ठिकाणी सुरू केलेले आहे? हा जो प्रश्न आहे करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वरचा आधारित आपण प्रश्न घेत आहोत. मित्रांनो, येणाऱ्या ज्या परीक्षा असणार आहेत तर यामध्ये आपल्याला दोन हजार पंचवीसचं संपूर्ण चालू घडामोडी आणि जानेवारी दोन हजार सव्वीसच्या काही महत्त्वाच्या घडामोडीवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी आपण मुद्दाम हे दोन हजार पंचवीसचे प्रश्न सुद्धा घेत आहोत. गरुडा एरोस्पेसने देशातील पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्र हे कोणत्या ठिकाणी सुरू केलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर चेन्नई या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि जर आपल्याला राज्य विचारलं तर तामिळनाडू या राज्यामध्ये सुरू केलं आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारत कोणत्या देशाशी सर्वात जास्त लांबीच्या आंतरराष्ट्रीय सीमेने जोडला गेलेला आहे? म्हणजे भारताबरोबर असा कोणता देश आहे की त्या देशाची जी आंतरराष्ट्रीय बॉर्डर आहे ही सर्वात जास्त आहे? आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आपल्याला पाचवी सहावीच्या भूगोलामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर बांगलादेश असा देश आहे की जो भारतासोबत बॉर्डर शेअर करतो, जी आंतरराष्ट्रीय बॉर्डर आहे आणि ही सर्वात लांबीची बॉर्डर आहे. मग या ठिकाणी अजून आपण काही महत्त्वाचे देश आणि त्या सीमांची जी लांबी आहे, बॉर्डरची लांबी, ती देखील पाहूया. तर बांगलादेशची सर्वात जास्त आहे पहा, ती आहे चार हजार शहाण्णव म्हणजे जवळपास चार हजार सत्त्याण्णव किलोमीटर एवढी आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन, तर चीन आपल्या भारतासोबत किती बॉर्डर शेअर करतो? तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरची. पाकिस्तानसोबत तीन हजार तीनशे तेवीस किलोमीटर आहे. नेपाळसोबत एक हजार सातशे एक्कावन्न किलोमीटर आहे. म्यानमार या देशासोबत सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर आहे. भूतान या देशासोबत सहाशे नव्याण्णव किलोमीटर एवढी आहे आणि अफगाणिस्तानसोबत एकशे सहा किलोमीटर एवढी आंतरराष्ट्रीय बॉर्डर जी आहे ही भारताशी संलग्न आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, एका नवजात बाळाच्या शरीरात तीनशे हाडे असतात, तर एका पूर्ण वाढ झालेल्या माणसाच्या शरीरात किडी किती हाडे असतील? महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा एखादं बाळ जन्म घेतं तर त्याच्या बॉडीमध्ये तीनशे हाडे असतात. लक्षात ठेवा, जन्म घेतल्या घेतल्या किंवा नवजात म्हणजे नवीनच जन्मलेला जो बालक असतो त्याच्या बॉडीमध्ये तीनशे हाडे असतात. ज्यावेळी एखाद्या पूर्ण शरीराची वाढ होते तर त्यावेळी त्या शरीरात किती हाडे असतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर दोनशे सहा हाडे जे आहेत हे परिपक्व बॉडीमध्ये स्थित असतात आणि तीनशे जे हाडं असतात हे नवजात बालकामध्ये आढळून येतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या लेखकाने काबुलीवाला ही प्रसिद्ध कथा लिहिलेली आहे? यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारला होता, उच्च न्यायालयासाठी एक वेळा आणि म्हाडा भरतीसाठी एक वेळा असा प्रश्न विचारला होता. खालीलपैकी कोणत्या लेखकाने काबुलीवाला हे प्रसिद्ध कथा लिहिलेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर रवींद्रनाथ टागोर जे आहेत तर यांनी लक्षात ठेवा काबुलीवाला ही एक कथा लिहिली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, जागतिक वारसा दिवस म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? दिनविशेषवरती सर्वात महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो, आणि आपल्याला पूर्णपणे जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या दोन्हीही व्हिडिओच्या पूर्ण लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जागतिक वारसा दिवस जो आहे हा अठरा एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, राजा राममोहन रॉय यांनी सता सती प्रथा बंद करण्यासाठी कोणत्या गव्हर्नर जनरलने पाठिंबा दिला होता? यावर आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला होता, एक वेळा उच्च न्यायालयासाठी आणि दुसरी वेळा एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला होता. राजा राममोहन रॉय आहेत यांनी सतापत जी सती प्रथा आहे ती बंद करण्यासाठी कोणत्या गव्हर्नर जनरलने त्यांना पाठिंबा दिला होता? तर तो गव्हर्नर होता ऑप्शन क्रमांक दोन, तर विल्यम बेंटिंक हा जो गव्हर्नर आहे, जनरल गव्हर्नर, तर या गव्हर्नरने राजा राममोहन रॉय यांना एक सताप्र जी सती प्रथा होती ती बंद करण्यासाठी योगदान दिलं होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, हाताने लिहिलेले या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता असणार आहे? हाताने लिहिलेले, लक्षात ठेवा, स्वलिखित म्हणजे काय तर स्वतः लिहिलेले, स्वलिखित म्हणजे स्वतः लिहिलेले, पण या ठिकाणी आपल्याला काय विचारले, हाताने लिहिलेले, म्हणजे हात म्हणजे काय तर हात म्हणजे हस्त आणि हस्तलिखित म्हणजे हाताने लिहिलेले. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कोणी मुंबईत सामाजिक धार्मिक सुधारणांसाठी अग्रगण्य असलेल्या प्रार्थना समाजाची स्थापना केली होती? यावरती सरळ सरळ प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, प्रार्थना समाजाची स्थापना ही कोणी केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना ही मुंबई या ठिकाणी केली होती. मित्रांनो, यावरती आपल्याला तीन वेळापेक्षा जास्त प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, मौर्य साम्राज्याच्या काळात खालीलपैकी कोणते शहर वायव्येचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जात आहे? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, वायव्येचे प्रवेशद्वार पण कशासाठी? तर मौर्य साम्राज्याच्या काळामध्ये कोणते शहर वायव्येचे प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जात होतं? तर ते शहर आहे पर्याय क्रमांक चार, तर तक्षशिला हे शहर आपलं योग्य उत्तर होईल. पर्याय चार योग्य उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील सर्वोच्च शिखरांपैकी एक असलेले नंदादेवी शिखर हे भारताच्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? यापूर्वी आपण हा प्रश्न मित्रांनो घेतलेला होता, तर या प्रश्नाचं उत्तर येणं गरजेचं आहे. सरळ सरळ प्रश्न आहे की नंदादेवी हे शिखर भारताच्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, तर उत्तराखंड हे जे राज्य आहे या राज्यामध्ये येतं नंदादेवी शिखर. आणि आपण एक व्हिडिओ सुद्धा घेतलेला आहे की त्यामधील भारतातील जेवढे काही महत्त्वाचे उंच शिखरं आहेत ते एकाच व्हिडिओमध्ये आपण घेतले होते. यानंतरचा प्रश्न आहे पहा, घासीदास यांनी मध्य भारतात खालीलपैकी कोणत्या चळवळीची स्थापना केली होती? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, घासीदास यांनी मध्य भारतामध्ये एक चळवळ उभा केली होती, तर त्या चळवळीचं नाव काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, तर सतनामी चळवळ जी आहे ही घासीराम यांनी सुरू केली होती. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक वीस आहे, विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? मित्रांनो, यावर सुद्धा आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारला होता दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये सुद्धा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर पंजाब हे जे राज्य आहे हे विधानसभेचं कामकाज सांकेतिक भाषेमध्ये प्रसारित करणारं देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे पंजाब. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. आपल्याला या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider या टेलिग्राम चॅनलला जाऊन जॉईन करा किंवा व्हिडिओ आपल्या आणि Naukri Insider या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी, त्याला सुद्धा जाऊन आपण जॉईन करा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.